तर तुम्हाला आता मी दाखवतो एक चांगली गोष्ट, भयंकरमध्ये गोष्ट.
बाई, काय प्रकार, काय प्रकार, काय प्रकार?
PS, PS, PS.
बाई. बाई, काय प्रकार?
ओरिजिनल विमान बंद पडलेला. इकडं आपला इकडं सामान बॅगे बिगे ठेवतात ना तो, आणि वरती आहेत सीट.
आम्हाला वाटलं डुप्लिकेट असेल आणि फायबरचा असेल, फायबरचा नसेल, ओरिजिनल आहे. पूर्ण ॲल्युमिनियमचं आहे.
हे बघा पात्या बघा.
पात्याच बघा किती मोठे आहेत त्या, त्याच्यावरूनच बोलता. बाकी काय नाही. आणि हे बघा इथं लाईट ते पेटते ना, ते बघा इथं. हे एक, ते एक आणि तिकडे एक.
तेव्हा शूटिंग विटिंग चालू असतात ना, ते AC VC लावण्यासाठी AC VC connection बघा चालूच आहेत. टायर बघा, ही बघा किती मोठी पाती आहे.
कधी वाटलं पण नव्हतं आम्ही.
मित्रांनो, हे बघा, या विमानामध्ये जाम शूटिंग होतात आणि आपल्याला दाखवतात कुठलं कुठलं सीन, ते सगळे सीन ह्याच्यामध्येच होतात. बहुतेक सीन ह्याच्यामध्ये, भूताविताचं विमानामध्ये सीन आहे ते ह्याच्यामध्ये बहुतेक जाम सीन ह्याच्यामध्येच होतात.
पण गेलो लावतात ते असे दूर दूर येतात ते ह्याच्यात.
याच्याने तिकडे वरती जातात.
आम्ही पण गेलो असतो, पण जाऊ दे, नेक्स्ट टाइम आलो तर जाऊ.
असं फिलिंग तरी घेऊन येते ये बाबा.
बचल बचल बचल.
ओरिजिनलमध्ये माहीत नाही कधी बसू आणि कधी नाही. अशी तर फिलिंग करून घेतो. चला मित्रांनो, हा बघा पाठीमागं आपला विमान आणि आता चाललेलो आहेत घरी.
कधी बसलो असतो, बघितला असता माहिती नाही, पण आज प्रत्यक्ष भले कसा पण असो बघितला, लय खुश, आनंदच आनंद, मावच नाही. चला, आणि बाबाला पण धन्यवाद, आम्हाला असंच जाऊन दिला, पैसे पण नाही घेतला, काय नाही घेतला. बाबाला दाखवलं नाही. हा, दाखवलं.
आता जाऊया आपण घरी आणि नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा आपण आतमध्ये जाऊ. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करायला विसरू नका.
आणि या अशाच व्हिडिओमध्ये पार्ट-2 नक्कीच लवकरच्या लवकर येणार. चलो, बाय बाय.